KANHAN पिपरी नगरपरिषद प्रभाग क्रमांक सात अनुसूचित जमाती सदस्य पदाच्या रिक्त जागेसाठी काल रविवार अकरा ऑगस्टला मतदान शांततेत पार पडले. या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी संदीप परते या रिंगणात होत्या. भाजपा शिवसेना महायुतीमध्ये फूट पडल्याने भाजप पक्षाचे उमेदवार नंदकिशोर शंकर श्रीरामे व शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिरालाल चंद्रभान नारनवरे निवडणुकीच्या मैदानात होते. निवडणूक अधिकारी वंदना सौरंगपते, KANHAN पिंपरी नगर परिषद मुख्याधिकारी रवींद्र श्रीराम राऊत यांच्या नेतृत्वात निवडणूक घेण्यात आली. एका केंद्रावरील पाच बूथवर मतदान झाले. एकूण मतदार चार हजार सहाशे एकोणतीस पैकी पुरुष अकराशे पन्नास व स्त्री एक हजार चोवीस असे एकूण दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याने एकूण छेचाळीस पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झाले. या निवडणुकीत निवडणूक अधिकाऱ्याच्या हलगर्जीमुळे प्रभाग सात मध्ये मृत्यू झालेल्या मतदारांची नावे असून ज्या लोकांचे लग्न झाले आणि दुसऱ्या शहरातील रहिवासी असून त्यांची नावे यादीत होते. एकाच घरातील एक ते तीन लोकांची नावे होती तर चार ते पाच लोकांची नावे नव्हती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मतदान केलेल्या अनेक मतदारांची यादीतून नाव गहाळ झाल्याने त्यांना मतदानपासून वंचित राहावे लागले. त्यामुळे मतदानाची टक्केवारी घटली असून उमेदवारांना, पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मतदारांच्या रोषाला समोर जाऊन चांगलीच धावपळ करावी लागली. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनात KANHAN पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांचं चोख पोलीस बंदोबस्तात मतदान शांततेत पार पडले.
मी संपूर्ण लिस्ट चेक केलेली आहे. मी सुनीता मानकर, वार्ड प्रभाग नंबर सात मधून पटेल नगर मधून बोलते. माझ्या घरचे लहान मुलगा आणि सून दोघांचे पण नावं या जे निवडणूक आयोगाने जी लिस्ट तयार केलेली आहे आपल्या नगर परिषदच्या लेवलवर, त्यामधून दोन्ही नावं गायब आहे. आणि याच्या आधी जी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा त्यांनी इलेक्शनमध्ये आपलं वोटिंग केलेलं आहे. तर ही जी यादी प्रकाशित झालेली आहे ही चुकीची आहे. जे मृत झालेले लोक आहे, पाच पाच दहा दहा वीस वीस वर्ष होऊन गेलेले आहे, त्यांचे नाव मृत झालेल्या लोकांचे नावं यादीमध्ये आहे आणि जिवंत असलेल्या लोकांचे नावं यामधून वगळल्या गेलेले आहे. हे चुकीची बाब आहे हे आणि मुद्दाम केलेलं आहे असं मला असं वाटते. मला असं वाटते की हे जर वोटिंग म्हणजे मला म्हणजे शाश्वतीच आहे की खूप कमी पर्सेंटेजने वोटिंग होणार, कारण लोक चिडून नावं न मिळाल्यामुळे यादीमध्ये वापस जात आहे. त्यांची रोजी पाडून ते लोक घरी राहिलेले आहे, पण नावं यादीमध्ये सापडत नसल्यामुळे त्यांचं वोटिंग होत नाही आहे. तरी जर अशी वेळ आली तर हे जे मतदान आजचं जे झालेलं आहे हे जर योग्यरित्या नाही झालं तर हे कॅन्सल करण्यात यावं आणि नवीन यादी प्रकाशित करण्यात यावी.
माझं हे मत आहे की जे वार्डाचा निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीमध्ये जे चुनाव अधिकारी आहेत त्यांनी जे लिस्ट प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यामध्ये मेलेल्या लोकांची नावं आहेत, परंतु जे जिवंत लोक आहेत त्यांचे ऑनलाईनमध्ये नाव दिसते, परंतु इथले अधिकारी ते म्हणजे त्यांना व्होटिंग टाकू देत नाही. हे चुकीची बाब या नगर परिषद किंवा इथले आमदार यांनी हे सर्व षडयंत्र रचून ही लिस्ट प्रसिद्ध केलेली आहे. आमचे त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे आणि येणाऱ्या काळात जर असं काही घडलं तर ही निवडणूक रद्द व्हावी अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गटाच्या वतीने मागणी करीत आहोत.
Maharashtra TV twenty four news करिता ऋषभ बावणकर यांचे रिपोर्ट, KANHAN.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।